नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. आताच्या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti 2023 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल अपडेट त्या ठिकाणाहून देखील मिळत राहील. नुकतंच तलाठी पद भरतीची अंतिम यादी आणि निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. याबाबत या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांची नावं प्रतीक्षा यादी आणि निवड यादीमध्ये आलेली आहे त्यांची कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे. तर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे याबाबतचं वेळापत्रक जे आहे ते एका जिल्ह्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. talathi पद भरती 2023 साठी गुणवत्तेनुसार तयार करण्यात आलेल्या उमेदवारांची कागदपत्रे तपासणीसाठी सूचना काय आहेत, या सूचना आपण सर्व माहिती घेऊया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी समजतील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हाधिकारी हिंगोली यांचे आस्थापनेवरील तलाठी संवर्गातील रिक्त पदांची राज्य परीक्षा समन्वयक तथा अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या तलाठी भरतीची जाहिरात निघाली होती. ती जी जाहिरात 26/6/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानुसार TCS कंपनीमार्फत तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्यात आलेली होती. तर त्यानंतर 12 जानेवारी 2024 नुसार मसुदा स्वरूपात निवड यादी व प्रतीक्षा यादी उपलब्ध करून देण्यात येऊन तलाठी भरती संदर्भात शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय परिपत्रकानुसार पुढील कारवाई करण्यासाठी सूचना करण्यात आले होते. उक्त निवड व यादी मसुदा प्राप्त झाल्यानुसार जिल्हा निवड समितीची दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी बैठक घेऊन निवड व प्रतीक्षा यादी दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पुढे काय म्हटलंय, प्रभारी राज्य समन्वयक तथा अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या निर्देशानुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड व प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या निकषानुसार मूळ व साक्षांकित कागदपत्रांची 2 संच पडताळणीसाठी खालील दिनांकास उपस्थित राहावे. म्हणजेच मित्रांनो, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे ते झेरॉक्स काढायचे आहेत 2 सेटमध्ये आणि ते घेऊन तुम्हाला खाली दिलेल्या दिनांकामध्ये उपस्थित राहावे अशी या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. कोणती तारीख आहे ती पाहूया. तर बघा मित्रांनो, निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवार यांचे कागदपत्र तपासणी कॅटेगरी वाईज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अराखीव म्हणजेच खुला प्रवर्ग, त्यासोबतच इतर मागास वर्ग आणि इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजेच EWS कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 30 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता तुम्हाला हजर राहायचं आहे. त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यानंतर विजा अ, भज ब, भज क आणि भज ड, वि मा प्र या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 31 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, हे जे तुमचे कागदपत्र आहे, तुम्ही जे 2 सेट झेरॉक्स करणार आहेत ते सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला घेऊन हजर व्हायचं आहे. आणि हे जे परिपत्रक आहे ते जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी हिंगोली यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे सूचना काय देण्यात आलेल्या आहेत उमेदवारांसाठी त्या पहा. संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंटआउट तसेच परीक्षा फीस जमा केल्याचा पुरावा तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्यास उमेदवारांनी शासन निर्णय महसूल व वन विभाग यांच्या अन्वये गठीत करण्यात आलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीने ज्या कुटुंबात शेतकऱ्यांचे आत्महत्या प्रकरणी मदतीसाठी पात्र ठरवले असल्यास त्याबाबतची कागदपत्रे त्यांनी सोबत घेऊन जायचे आहे. त्यानंतर उक्त सर्व कागदपत्रांची पूर्ण पडताळणी तसेच जाहिरातीत नमूद सर्व निकषांची पूर्तता केल्या झाल्यानंतर अंतिम नियुक्तीची कारवाई करण्याचे अधिकार जिल्हा निवड समितीने राखून ठेवलेले आहेत. त्यानंतर छायाचित्र, ओळख पुरावा, फोटो आयडेंटिटी कार्ड जसे की आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, राज्य निवडणूक आयोगाचे ओळखपत्र म्हणजेच इलेक्शन कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक जे बँक पासबुक, त्यानंतर नजीकच्या काळातील पासपोर्ट साईज 2 फोटो तुम्हाला घेऊन जायचे आहेत सोबत. त्यानंतर पुढे काय सांगितलंय, वरील सर्व उमेदवारांना याद्वारे कळवण्यात येते की सदर यादी या कार्यालयाचे जिल्ह्याचे संकेतस्थळ www.hingoli.gov.in वर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित न राहिल्यास उमेदवारांच्या नावाचा समावेश केला जाणार नाही आणि त्यानंतर त्या निवड यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी दावा करता येणार नाही. शासन सेवेत नेमणूक करताना उमेदवारांनी चारित्र्य व पूर्वचारित्र्य पडताळणी करण्याबाबत सोबतच्या विहित साक्षांकन नमुन्यात माहिती कागदपत्रे तपासणीच्या वेळेस भरून सादर करावी. तर मित्रांनो, चारित्र्य पडताळणीसाठी तुम्हाला हा फॉर्म भरून देणं गरजेचं आहे. तर हा जो फॉर्म आहे तो देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी कसा भरायचा आहे, कशा पद्धतीची माहिती आहे, या सर्व गोष्टीची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. हा तुम्हाला व्यवस्थित भरावा लागेल आणि हा फॉर्म भरून तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. सर्व डॉक्युमेंटही तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जी ऑनलाईन फॉर्म भरताना जी माहिती ॲड केली होती तीच माहिती या ठिकाणी फॉर्ममध्ये भरायची आहे व्यवस्थितरित्या आणि हा फॉर्म भरून घेऊन जायचा आहे. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते ओरिजिनल सोबत न्यावे लागतील आणि तुमचे ज्या डॉक्युमेंटची झेरॉक्स आहेत ते 2 प्रतीमध्ये म्हणजेच 2 सेट करून तुम्हाला सोबत न्यावे लागतील. हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते हिंगोली जिल्ह्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. इतरही जिल्ह्यामार्फत लवकरच प्रसिद्ध केलं जाईल. जशी माहिती मला मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.